फणस काढला, मी घातलंय काळं आणि काळं घातलंय तर मी हलतोय, त्याच्यामध्ये त्याने काय केलं, फणा काढलाय. तर माझे कुठं दिसतं तुम्हाला आता?
ते काय दाखव ते
अच्छा हा हा तिथं म्हणजे तर आपण एकदा ह्या टाकीत पकडलं माहिती तुम्हाला?
बारीक होता ना.
हा आता तो टाकीतच आहे ना, जायला जागा नाही ना कुठं.
हा, नाही नाही नाही, टाकीत नाही जात.
काय खाल्लं खाताना बघितलं काय?
खाल्लेलं आहे पण त्यानं उगलेलं नाही.
काहीतरी खाल्लेलं आहे त्याने.
ओके. तर हे म्हणतात की काहीतरी सापाने खाल्लेलं आहे, नागच आहे ना,
हं?
काय माहिती हो ते काय आहे?
लय लांब आहे ते.
नाग आहे, नाग आहे, नाग आहे.
आता तर माझ्यासोबत आहे विष्णू आणि तिकडं साप आहे टाकीच्या इथं.
हा.
आता चालता चालता मी तुम्हाला माहिती आहे उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा चालू असल्या कारणाने साप काय होतात, थंड दिशेने येतात.
लांब. ते काय तोंड काढले, लय मोठा आहे.
बाप चांगला मोठा नाग आहे मित्रांनो.
हा, मोठा नाग आहे.
हा चांगलं मजबूत असं त्याने खाल्लेलं आहे. मी तुम्हाला जस्ट असं दाखवतो जवळून एकदम, कोणी येऊ नका. तर मी काय करतो दाखवतो. मी घेतलाय कॅमेरा हातात आणि असं जबरदस्त नाग आहे आणि चांगलं खाऊन असा निवांत असा बसलेला आहे. आता जवळ जातात यांना भीती वाटली की हे काय करतात, फणा काढतात. खूप असा भयंकर फुल साईज आहे कोबराची. जवळ जातात तो काय करणार मित्रांनो, चांगला असा फणा काढणार आणि आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करणार. इकडं खाल्लंय आणि बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपल्याला पाहिल्यानंतर ते काय करतात, जे खाल्लंय ते बाहेर काढतात. हे त्याचं तोंड आहे गोलसर, चांगला पिवळा असा सुंदर असा फणा आहे, एकदम निवांत बसलेला आहे. इथं बघा त्याने फणस काढला, मी घातलंय काळं आणि काळं घातलंय तर मी हलतोय, त्याच्यामध्ये त्याने काय केलं, फणा काढलाय. तर माझी एक सगळ्यांना नम्र विनंती अशी आहे की उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळा चालू असल्या कारणाने ज्यावेळेस तुम्ही टाकी झाकण उघडसान आजूबाजूला पहा, जर टाकीव काय अजून ठेवलेलं असेल, त्यांनी कसं कुठं ठेवलेलं आहे बघा, धूळ वगैरे नाही जाऊ म्हणून, तर असं काय असेल तर थोडीशी काळजी घ्या. असे साप येऊन बसलेले असतात. तर एकदम जवळ तुम्ही बघू शकता नाग आहे आणि असं खूप असं मोठं आहे. असं बघू शकता नाग कशी पद्धतीने त्याने सुंदर असा फणा काढलाय. मी काळं जॅकेट घातलं त्याच्यामुळं काळं लाल असं जास्त करून जे गडद रंग आहे त्याला साप काय करतात, ॲक्टिव्हिटी होतात. बघू शकता तुम्ही किती मोठा फणा काढला त्याने आता. हो, तर काहीतरी फिडिंग केलेलं आहे, तर जास्त वेळ आपण त्रास न देता काय करूया, याला पॅक करून घेऊया.
सोसायटी आणि सोसायटी एरियामध्ये साप दिसून आला. इकडे आमच्या टीमचे मेंबर विष्णू पिशवी सेट करतात. ते यस अशी पिशवी सेट करून घेतली. इथून नाग उचलायचा आणि इकडे त्याला सोडून द्यायचा, हात न लावता. जर हात लावायची गरज वाटेल तरच हात लावणार आहे. साप काय करणार आहे, इथून उचलणार आहे आणि हा असं इकडं आपण पॅक करणार आहे. हात लावायची गरज वाटली तरच लावणार, तर नाही लावायचा. तर तुम्ही आता जवळून बघू शकता नाग, एकदम जवळून बघू शकता. चांगलंच असं फिडिंग केलं एकदम जवळून बघितलं तर तुम्ही. तर इथं खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे गावासारखे हे स्पॉट तुम्हाला दिसून येते एकदम जवळून पाहिलं तर तुम्ही.
कोण कोणते कोणते साप ना जहरीले नहीं होते.
इकडं नाही दादा, इकडं जातो.
इसीलिए तुम निर्भय नहीं आया भाई. वो जहर जहरीला है, जहरीले होते भी नहीं है कोई भी.
बघा, आपण त्याला कुठलाही त्रास न दिला, व्यवस्थित असं आपण पॅक केलेला आहे त्याला. तर घराच्या आसपास साप निघाला तर जवळच्या प्राणी मित्रांना कॉल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती आमचा नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. व्हिडिओ कसा वाटला आहे मित्रांनो मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की कळवा.
भैया, वो कोबरा है ना?
स्टिक ठेवलेली आहे आम्ही इथं आणि इथं पाय दिलेला आहे. पिशवीला खाली हात लावत नाही. विषारी जे साप आहेत ते पिशवीतूनही बाईट करतात. अशी गुंडाळी मारली आणि पॅक केला. ज्या पद्धतीने आम्ही साप पकडतो त्या पद्धतीने तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका, अशी नम्र विनंती. पकडला, मोठा होता तो. या बेटवाल्याच्या गळ्यात घालायचा का? बर बर घालतो. लय स्ट्रॉंग आहे का?